नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपले यूट्यूब चॅनल ABK smart स्टडीवरती हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपली History म्हणजेच इतिहासची आपली प्रश्न सिरीज सुरू आहे, ज्याचा भाग 1 आपण या अगोदर पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण 10 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत, ते तुम्ही पाहून घ्या. तर त्या सिरीजचा आज आपण इथे भाग 2 पाहणार आहोत. तर 2मध्ये देखील आपण पुढचे महत्त्वाचे असे जे 10 प्रश्न आहेत, जे की तुमच्या येणाऱ्या या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर हे प्रश्न अत्यंत उपयुक्त आहेत, त्यामुळे कोणीही हा व्हिडिओ स्किप करू नका. चला तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या इतिहासाच्या प्रश्न सिरीजमधील आपला हा भाग 2 मधील प्रश्न पहिला. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही वही आणि पेन घेऊन बसा. तर तुमचे या 10 आपण जे प्रश्न पाहणार आहेत स्पष्टीकरणासहित, त्यामध्ये तुमचे किती बरोबर आले ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. तर प्रश्न पहिला आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. पुढीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कार्यकाळात सार्वजनिक बांधकाम विभाग स्वतंत्र खाते तयार करण्यात आले? म्हणजे PWD public work department ज्याला आपण म्हणतो, PWDचे खाते म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे खाते जे आहे तर ते कोणत्या गव्हर्नरच्या काळात तयार करण्यात आले होते? तर 4 ऑप्शन आहे, तुम्ही तुमचं ॲन्सर लिहून घ्या. तर याचं योग्य जे ॲन्सर आहे तर ते लॉर्ड डलहौसीच्या काळात कधी करण्यात आलेले होते PWDचे खाते? तर 1854मध्ये करण्यात आलेले होते. म्हणजे या गव्हर्नर जनरलच्या काळात बऱ्याच काही महत्त्वाच्या घटना घडलेल्या होत्या, जसे की 1853ला तुम्ही पाहिलं असेल की रेल्वेची जी आहे तर ती सुरुवात देखील झाली होती लॉर्ड डलहौसीच्या काळात. तर याचं योग्य आन्सर असणार लॉर्ड डलहौसी याच्या काळात सार्वजनिक बांधकाम विभाग स्वतंत्र खाते तयार करण्यात आले होते. पुढील प्रश्न पाहूयात. खालील दिलेल्या पर्यायामधून गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसीचा कार्यकाळ ओळखा. तर आता तुम्हाला जे काही गव्हर्नर जनरल होऊन गेलेत भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी, तर त्या सर्वांचा कार्यकाळ तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. नुसता कार्यकाळ जरी माहीत असेल तर त्यावर तुम्ही आन्सर काढू शकता. तर गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसीचा कार्यकाळ जो आहे तर तो 1848 ते 1856 दरम्यान होता. म्हणजे त्याने बरेच काही सुधारणा आत्ताच आपण वर पाहिला, तो देखील याच्याशी संबंधित प्रश्न होता. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन 2, 1848 ते 1856. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 3. 1857च्या उठावानंतर व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंगने भारतीय लष्कराची पुनर्रचना केली. तर 1857च्या उठावापूर्वी लष्करात इंग्रजी व हिंदी सैनिकांचे प्रमाण किती होते? तर 1857चा उठाव हा एक महत्त्वपूर्ण उठाव मानला जातो. तर त्याच्या अगोदर इंग्रजी व हिंदी सैनिकांचे जे प्रमाण होते, म्हणजे एक इंग्रजी सैनिकांमागे किती 6 हिंदी सैनिक होते, म्हणजे 1857 पूर्वी.
ह्याचं योग्य आन्सर ऑप्शन 3मध्ये दिलेला आहे. पण तुम्हाला असंही विचारू शकतात की 1857च्या उठावानंतर ते प्रमाण किती राहिले, तर ते राहिलं होतं 1:2. म्हणजे त्यांनी काय केलं, आपल्या हिंदी सैनिकांचे प्रमाण म्हणजे संख्या जी होती ती कमी केली, त्यामुळे ते प्रमाण जे आहे तर ते 1:2 झाले उठावानंतर. आणि उठावापूर्वी 1:6, एक इंग्रजी सैनिकांमागे 6 हिंदी सैनिक होते. हे लक्षात ठेवा. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर टिंबटिंब या व्हॉइसरॉयला आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणून ओळखले जाते. तर तुम्ही तुमचा आन्सर देऊन ठेवा. तर आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणजे ज्याने जे केंद्रामध्ये जे आर्थिकचं होतं ते प्रांतामध्ये देखील त्याने नेलं, म्हणजे आर्थिकचं जे होतं आपलं अर्थ पैशाचं त्याचं विकेंद्रीकरण केलं महसुलाचं वगैरे खात्यांचं, तर तो कोण आहे तर लॉर्ड मेयो ज्याला आपण म्हणतो, ज्याचा कार्यकाळ तुम्ही जर पाहिला तर 1869 ते 1872, 3 वर्ष असा ह्याचा कार्यकाळ आहे. आणि त्यालाच आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक देखील म्हणून ओळखले जाते. कोणाला? लॉर्ड मेयो याला. म्हणजे या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल ऑप्शन 3 लॉर्ड मेयो. तर त्याने जे आहे तर ते 1870मध्ये आहे तर तो प्रस्ताव मांडला होता आर्थिक विकेंद्रीकरण, म्हणजे ज्यामुळे स्थानिक पातळीवर देखील त्याचे विकेंद्रीकरण झाले. तर ऑप्शन याचं ऑप्शन 3 आहे. पुढे प्रश्न पाहूयात. सन 1822मध्ये खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने कुळांना म्हणजेच संरक्षण देणारा बंगाल कुळ कायदा संमत केला? तर आता इथे तुम्ही साल जर तुम्हाला माहीत असेल किंवा एखाद्या व्हाईसरॉयचा तुम्हाला कार्यकाळ माहीत असेल तर त्या सालावरून तुम्ही व्हाईसरॉयला ओळखू शकता. तर 1813 ते 1823 या दरम्यान कोण व्हाईसरॉय होते? तर लॉर्ड हेस्टिंग. तर लॉर्ड हेस्टिंग याचं योग्य आन्सर असणार आहे. तुम्ही कार्यकाळावरून देखील याचं आन्सर काढू शकता. तर याने काय केलं तर 1822मध्ये या म्हणजेच बंगालचा कुळ कायदा जो आहे तर तो संमत केलेला होता. कोणी? लॉर्ड हेस्टिंग याने. तसेच या कायद्याचा उद्देश काय होता? जमीन महसूल आणि मालक यांच्यामधील म्हणजे जमीन मालक आणि कुळांमधील संबंध निश्चित करणे हा याचा उद्देश होता. तर कोणाच्या काळात झाला? लॉर्ड हेस्टिंग. पुढे प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या व्हाईसरॉयने 1879मध्ये स्टॅच्युटरी सिव्हिल सर्व्हिसेस ॲक्ट संमत करून सनदी सेवा परीक्षेची कमाल वयोमर्यादा जी होती ती 21 वरून 19 वर्षे केली. म्हणजे सिव्हिल सेवा परीक्षेची वयोमर्यादा त्याने कमी केली, 21 वरून 19 केली. तर आता 1879 इथे तुम्हाला दिलेलं आहे. तर 1876 ते 1880 या काळात गव्हर्नर जनरल कोण होता? तर तो होता लॉर्ड लिटन. मग याचं योग्य आन्सर काय असणार आहे? लॉर्ड लिटन. कारण 1879मध्ये त्यांनी जे सिव्हिल सर्व्हिस ॲक्ट केला होता त्यामध्ये त्याने परीक्षेची कमाल जास्तीत जास्त वयोमर्यादा जी 21 होती ती करून 19 वर्षे केली, ज्यामुळे काय झालं की भारतीय कमी उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांना या परीक्षेस मुकावे लागले होते. त्यामुळे याचं योग्य आन्सर काय असणार आहे? लॉर्ड लिटन. पुढील प्रश्न पाहूयात.
लॉर्ड रिपनने खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली शिक्षण आयोग नेमला होता? तर लॉर्ड लिटननंतर लगेच 1880 ते 1884 असे 4 वर्षे जो आहे तर तो कोणाचा कार्यकाळ होता? तर तो लॉर्ड रिपनचा होता. तर त्याने कोणाच्या अध्यक्षतेखाली शिक्षण आयोग नेमला होता 1882मध्ये? तर विल्यम हंटर. तर विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी शिक्षण आयोग नेमला होता. तसेच लॉर्ड रिपनला आपण स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक देखील म्हणून ओळखतो. तसेच हा एक लोकप्रिय व्हाईसरॉय होता, लोकप्रिय गव्हर्नर किंवा व्हाईसरॉय म्हणतो त्याला आपण. त्याने महत्त्वाच्या अशा भारतातील सुधारणा शिक्षणविषयक असू दे किंवा ते त्यानेच परत काय केलं तर 19वरून जे ICS परीक्षेचं वय 21 केलं, मी सिव्हिल सेवेचं वय. हा एक लोकप्रिय गव्हर्नर होता आणि त्याच्याच काळात विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण आयोग नेमला होता. तर ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. लॉर्ड डफरिनने 1887मध्ये टिंबटिंब पारित करून तेथील शेतकऱ्यांना कायदेशीर संरक्षण दिले. तर आता लॉर्ड डफरिनचा कार्यकाळ 1884 ते 1888 होता. म्हणजे भारताच्या आपली जी राष्ट्रीय काँग्रेसची जी स्थापना आहे तर ती लॉर्ड डफरिन जे व्हाईसरॉय होते त्यांच्या कार्यकिर्दीमध्ये झाली 1885मध्ये, तुम्हाला माहीत असेल. तर यांच्या कार्यकाळातच देखील त्याची स्थापना झाली होती. तर त्यांनी काय पारित केलं होतं तर बंगालचा कुळ कायदा. बंगालचा कुळ कायदा त्यावेळेस 1800 इथे 87 नाही तर थोडे चुकून आले, तर ते 1885 करा. 1885मध्ये त्यांनी काय केलं तर बंगालचा कुळ कायदा पारित केला होता आणि तेथील शेतकऱ्यांना कायदेशीर संरक्षण दिले होते. कधी? 1885मध्ये कोणता? बंगालचा कुळ कायदा केला होता. म्हणजे ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. फक्त इथे 1887 नाही, इथे 1885 करा. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. व्हाईसरॉय लॉर्ड कर्झनने कोणाच्या अध्यक्षतेखाली विद्यापीठ आयोग नेमला होता? तर आता विद्यापीठ आयोग जो आहे तर तो व्हाईसरॉय लॉर्ड कर्झनने नेमला होता. कधी नेमलेला होता? 1902मध्ये विद्यापीठ आयोग त्याने नेमलेला होता. पण त्या विद्यापीठ आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर सर थॉमस रॅले, ज्याला आपण रॅले शिक्षण आयोग देखील म्हणून ओळखतो. तर सर थॉमस रॅले यांच्या अध्यक्षतेखाली 1902मध्ये लॉर्ड कर्झनने विद्यापीठ आयोग जो आहे तर तो नेमला होता. कोणाच्या अध्यक्षतेखाली? सर थॉमस रॅले. म्हणजे विद्यापीठ उच्च शिक्षणाशी हा संबंधित होता. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. योग्य जोड्या लावा. तर आता आपल्याला कशाच्या जोड्या लावायच्या आहेत? जमीन महसूल पद्धत आणि त्याचे व्याप्त क्षेत्र याच्या जोड्या लावायच्या आहेत. म्हणजे महालवारी पद्धतीमध्ये किती टक्के म्हणजे त्यावेळेस वाटा होता, महालवारी पद्धतीमध्ये किती टक्के वसूल केलं जात होतं तर ते 30% घेत होते. त्याप्रमाणे कायमधारा पद्धतीमध्ये किती होतं तर ते 19% होतं आणि रयतवारी पद्धतीमध्ये 51% म्हणजे एकूण व्याप्त क्षेत्र किती होतं ती का महालवारीमध्ये 30, कायमधारा पद्धतीमध्ये 19 आणि रयतवारीमध्ये किती होतं 51% होतं. म्हणजे 3, 2, 1 हे कशामध्ये दिलेलं आहे आपल्याला ऑप्शन 2मध्ये दिलेलं आहे. हेच या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर आता ह्या तीन पद्धती नेमक्या काय होत्या ते आता आपण इथे डिटेलमध्ये पाहूयात. म्हणजे तुम्हाला समजेल की ते 51%, 19% आणि 30% ते व्याप्त क्षेत्र कसं होतं आणि ते कसं लावलं होतं. ह्या तीन पद्धती आपण पाहूयात. तर आता ब्रिटिश भारतातील जमीन महसूल वसुलीसाठी तीन प्रमुख पद्धती होत्या. कोणकोणत्या होत्या? कायमधारा, रयतवारी आणि महालवारी. तर या तिन्ही पद्धतींमध्ये जमीन महसूल गोळा करण्याची पद्धत आणि त्यात सहभागी असलेले घटक वेगवेगळे होते. तर कोणकोणत्या पद्धती आणि घटक काय होते ते आपण पाहूया. तर पहिली पद्धत ज्याला आपण काय म्हणतो कायमधारा पद्धत म्हणजेच परमनंट सेटलमेंट. यामध्ये काय होतं, ही पद्धत 1793मध्ये बंगाल, बिहार, ओरिसा आणि उत्तर प्रदेशच्या काही भागांमध्ये लागू करण्यात आली होती. या पद्धतीत जमीन महसूल कायमस्वरूपी निश्चित केला जात होता, म्हणजे तो वेळोवेळी बदलला जात नव्हता. ही जमीनदारांकडून निश्चित रक्कम सरकारला द्यावी लागत असे. म्हणजे आत्ताच आपण पाहिलं किती 30% तो ठरवलेला होता कायमधारा, सॉरी किती 19% तो कर होता, तो की फिक्स होता. जमीनदारांना तसेच काय जमीनदारांना जमीन महसूल गोळा करण्याचा आणि तो सरकारला देण्याचा अधिकार होता. म्हणजे जमीन महसूल कोण गोळा करत होते? जमीनदार लोक. या पद्धतींमुळे जमीनदारांना फायदा झाला, परंतु शेतकऱ्यांवर काय झालं, जास्त कर लादले जात होते. एका शैक्षणिक वेबसाईटने याची म्हणजे आपल्याला माहिती आपल्याला इथे गुगलवर मिळू शकते विकिपीडियाद्वारे. तर ही जी आहे तर कोणती झाली तर ती महालवारी पद्धत झाली. त्याप्रमाणे आता आपण पाहूयात रयतवारी पद्धत. रयत म्हणजे इथे तुम्हाला माहीत असेल की रयत म्हणजे जनता. म्हणजेच ही पद्धत जी आहे तर ती 1820मध्ये थॉमस मुनरो यांनी कुठे सुरू केली, ती मद्रास आणि मुंबई प्रांतात सुरू केली. या पद्धतीत सरकार थेट शेतकऱ्यांकडून रॉयट्स म्हणजे जमीन महसूल वसूल करत असते. म्हणजे आता जमीनदारांना काढलं आणि डायरेक्ट सरकार वसूल करू लागलं. एक शेतकऱ्यांना जमिनीचे मालक म्हणून मान्यता दिली जात होती, परंतु त्यांना जास्त कर भरावा लागत होते. किती? 51% कर आत्ताच आपण पाहिलेला आहे. तर या पद्धतीत महसूल जो आहे तर तो दरांमध्ये कसा होता, महसूल दर म्हणजे बदल होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. म्हणजे दर जो आहे तर तो वारंवार बदलत होता. कशामध्ये? रयतवारी पद्धतीमुळे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे.
आणि आता शेवटची पद्धत म्हणजेच कोणती, तर ती महालवारी पद्धत. तर महालवारी पद्धत म्हणजे काय, तर ही पद्धत 1882मध्ये कोणी सुरू केली, ती होल्ट मॅकेन्झी यांनी सुरू केली आणि नंतर लॉर्ड विल्यम बेंटिकने यात सुधारणा केली या महालवारी पद्धतीमध्ये. या पद्धतीत संपूर्ण गाव म्हणजेच एक महाल म्हणतो त्याला, एक युनिट मानले जात होते आणि गावकऱ्यांकडून एकत्रितपणे जमीन महसूल वसूल केला जात होता. त्याप्रमाणे गावचा प्रमुख कोण होता, गावकरी. महसूल गोळा करून सरकारला देत असे, म्हणजे सरकारला डायरेक्ट गावचा प्रमुख निवडायचा आणि त्याच्याद्वारे सरकारला महसूल दिला जात होते. या पद्धतीत महसूल दरांमध्ये वेळोवेळी बदल होत होते आणि त्यात शेतकऱ्यांच्या परिस्थितीचा विचार केला जात होता. म्हणजे शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगली ही होती त्यावेळेस. तसेच ही पद्धत उत्तर पश्चिम प्रांतामध्ये म्हणजे उत्तर प्रदेश, पंजाब इत्यादी ठिकाणी लागू करण्यात आली होती. म्हणजे महालवारी, रयतवारी आणि आपण काय पाहिलं आत्ता, तर ती होती कायमधारा पद्धत. तर याची माहिती आपण आता डिटेलमध्ये पाहिलेली आहे. तसेच मित्रांनो, तर याचे जे रेट आहेत तर आत्ताच आपण इथे पाहिले किती टक्के आकारला जात होता, तर 30%. त्याप्रमाणे कायमधाराला किती होता, तर तो 19% होता आणि रयतवारीमध्ये 51% म्हणजे कर जास्त होता. तर हा आपला शेवटचा प्रश्न होता आजच्या व्हिडिओमधील. म्हणजे टोटल 10 प्रश्न आपण यामध्ये स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या 10 प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व तुमचा स्कोअर जो आहे 10 पैकी किती आला तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.